राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची आणि चर्चेची बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याचे संकेत आता अधिक ठळक होताना दिसत आहेत. या संदर्भात वरिष्ठ नेत्यांमध्ये सहमती झाल्याची माहिती समोर येत असून लवकरच याबाबत अधिकृत निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना माजी महापौर दत्तात्रय धनकवडे यांनी सांगितले की राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेता दोन्ही गटांनी एकत्र येणं आवश्यक आहे. वरिष्ठ पातळीवर सकारात्मक चर्चा सुरू असून निर्णय अंतिम टप्प्यात आहे. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही गटांतील नेत्यांमध्ये बैठका सुरू असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. जर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर राज्यातील राजकीय समीकरणांवर त्याचा मोठा परिणाम होणार आहे. या घडामोडीकडे.
होणार आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित.
होईल, आज उद्या दोन दिवसात झालीच पाहिजे.
दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे.
दोन्ही पक्षांचे दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे. सगळे पक्ष दोन्ही पक्ष जाहीर करतील.
प्रशांत जगतापांचा विरोध आहे. त्यांनी सांगितलं की राजकारण थांबवेल जर अशा पद्धतीची घटना घडत असेल.
तर प्रशांत जगताप हे या शहराचे अध्यक्ष आहेत. देशाचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, अजितदादा आहेत, सुप्रियाताई कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या लेवललाच हे विषय सगळे मार्गी लागणारे. शशिकांतजी शिंदे राज्याचे अध्यक्ष, सुनीलजी तटकरे आहेत. नाही, हे सर्वजण वरिष्ठ मंडळी एकत्र बसून हा निर्णय होणार आहे.
अजितदादांचं बोलणं झालं या संदर्भात?
या संदर्भात चर्चा झाल्याशिवाय सांगणार नाहीत ना ते.
म्हणजे दोघांचं, साहेबांचं आणि दादांचं झालंय की ताईंचं आणि दादांचं?
चर्चा ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
म्हणजे अं, तुतारीचे पण घड्याळावरच निवडणुका लढवणार उमेदवार.